नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं BMS, BHMS आणि BUMSच्या तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू आहे. परंतु या दरम्यानच्या काळामध्ये विद्यार्थी व पालकांसमोर अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत, कारण MBBS BDSचा अजून तिसरा राऊंड महाराष्ट्राचा जाहीर झालेला नाही आहे. तर MBBS BDSचा जो राऊंड तिसरा आहे, तर या तिसऱ्या राऊंडमध्ये अनेक मुलांना MBBSला ॲडमिशन मिळण्याची संधी त्या ठिकाणी उपलब्ध होती, कारण 300-350 सीट्स त्या ठिकाणी उपलब्ध होत्या. यासोबतच काही विद्यार्थ्यांनी BDSसाठी त्या ठिकाणी ॲप्लिकेशन्स केलेले आहेत, परंतु महाराष्ट्राचा MBBS BDSचा राऊंड अजून लागलेला नाही आहे. तर हा राऊंड कधी जाहीर होणार या संदर्भाने ऑलरेडी ऑब्वियसली आमच्याकडचे पालक असतील किंवा इतर सगळे पालक असतील, हे विचार करतायत की हा राऊंड नेमका जाहीर कधी होणार. तर साधारण हा राऊंड जाहीर होण्याच्या संदर्भाने टेंटेटिव्ह काही गोष्टी आपल्यासमोर आता उपलब्ध झालेल्या आहेत. त्यावरून आपण एक अंदाज लावू शकतो. ऑफिशियली कुठलं डॉक्युमेंट आपल्याकडे अजून उपलब्ध नाही आहे, परंतु एक अंदाज आपण मात्र या ठिकाणी लावू शकतो की महाराष्ट्राचा राऊंड साधारण कधी जाहीर होईल. तर सगळ्यात पहिले आज जी महत्त्वाची अपडेट होती ती म्हणजे MCCच्या वतीनं जो खूप मोठा लांबलेला जो राऊंड होता, MCCचा तिसरा राऊंड, त्याची प्रोव्हिजनल अलॉटमेंट जे ते दुपारी आज उपलब्ध झालेली होती. या अलॉटमेंटमध्ये खूप मुलांचं MBBSचं स्वप्न पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळालं. विशेषतः डीम युनिव्हर्सिटीच्या संदर्भानं अनेक कॉलेजेसचे कट ऑफ हे कधी नव्हे ते तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा अजून सेकंड राऊंडपेक्षा डाऊन आलेले आहेत. आणि अर्थात Aspire Educare इन्स्टिट्यूटमध्ये ज्या मुलांची आपण प्रक्रिया केली होती डीम युनिव्हर्सिटीला, त्या सगळ्या मुलांना जे इथं डीम युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. तर ह्या राऊंडमुळेच महाराष्ट्राचा राऊंड हा थांबलेला होता. MCC त्यांचा राऊंड कधी जाहीर करेल हे फार महत्त्वाचं होतं. फायनली तो रिझल्ट उपलब्ध झालेला आहे आणि आता या MCCच्या तिसऱ्या राऊंडनंतर महाराष्ट्राचा सुद्धा तिसरा राऊंड आपल्याला लवकरच अवेलेबल होईल. टेंटेटिव्ह जर आपण सांगायचं झालं तर आज MCCचा रिझल्ट आलेला आहे आणि मोस्ट प्रोबॅबली उद्या किंवा परवा महाराष्ट्राचा MBBS BDSचा तिसरा राऊंडचा रिझल्ट उपलब्ध होईल. परंतु याच्यात महाराष्ट्रामधले जे विद्यार्थी BAMSच्या प्रक्रियेत आहेत, त्यांचं मात्र काही अंशी नुकसान होताना आपल्याला पाहायला मिळते. खरं म्हणजे प्रक्रिया अशी व्हायला पाहिजे होती की पहिले MCCचा राऊंड लागणं अपेक्षित होतं MBBS BDSचा.
त्यानंतर स्टेटचा MBBS BDSचा तिसरा राऊंड जाहीर व्हायला पाहिजे होता. म्हणजे ज्या मुलांनी BMSच्या दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज घेऊन ठेवलेलं होतं, त्या सीट्स विड्रॉ झाल्या असत्या, ते MBBSला गेले असते आणि मग रिक्त झालेल्या जागा प्लस जी काही क्लिअर व्हॅकन्सी होती अगोदरची, जे रिपोर्ट झालेले नसतील सीट्स, त्या सगळ्या सीट्स यांची कंबाईन एकूण व्हॅकन्सी पोझिशन तिसऱ्या राऊंडसाठी उपलब्ध व्हायला पाहिजे होती. त्यामुळं तिसऱ्या राऊंडमध्ये मग मात्र विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी बेनिफिट होताना पाहायला मिळालं असतं, पण तसं झालं नाही. महाराष्ट्राने MBBS BDSचा राऊंड लवकर जाहीर केलेलं नाही आहे, अजूनही केलेलं नाही आहे आणि BMSची चॉईस फिलिंगची प्रक्रियासुद्धा सुरू केलेली आहे. त्यामुळं अनेक असे विद्यार्थी आहेत जे MBBSला कदाचित या राऊंडमध्ये पण लागतील, पण ते परत BMS भरून ठेवणार. म्हणजे काय, चांगल्या टॉपच्या सीट्स ते एंगेज करणार, लगेचच उद्या परवा MBBSचा राऊंड लागेल, मग ते तिकडे ॲडमिशन घेणार. म्हणजे काय होणार, या राऊंडमध्ये सीट्स रिपोर्ट होणार नाही BMSच्या आणि मग या सीट्स चौथ्या राऊंडला जातील. चौथ्या राऊंडला कुणाचा फायदा होईल? जे मुलं कुठेही जॉईन नाही आहेत, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडमध्ये त्यांना कुठेही काही मिळालेलं नव्हतं, असे मुलं चौथ्या राऊंडला जाऊ शकतात. पण जे मुलं कुठे BMS घेणार, काही BHMSला एंगेज होणार, तर ते मुलं पात्र राहणार का भविष्यात? तर नाही. हा त्यांचा शेवटचा राऊंड असणार आहे. म्हणून म्हणतोय की हे MBBS BDSचा राऊंड उशिरा जाहीर होत असल्यामुळं महाराष्ट्रामधल्या BMSला, BHMSला जाऊ इच्छिणाऱ्या मुलांचं खूप नुकसान होतं आहे. परंतु आपल्यासमोर हे सगळं बघण्याशिवाय काही पर्याय नसतो. तर आपला जो मुख्य विषय आहे तो म्हणजे MBBSचा राऊंड कधी जाहीर होईल? तर MCCचा राऊंड जाहीर झालेला आहे आणि मोस्ट प्रॉब्ली उद्या किंवा परवापर्यंत महाराष्ट्राचा MBBS BDSचा तिसरा राऊंड हा जाहीर होईल. तिसऱ्या राऊंडचा नियम आपल्याला माहिती आहे, जे कॉलेज मिळालं ते घ्यावंच लागेल. घेतलं तरी तुमचा प्रवास तिथे संपणार आहे, नाही घेतलं तरी तुम्ही राऊंडच्या बाहेर जाणार आहेत. अर्थात तो ग्रुप एबद्दल बोलतोय. सेम नियम ग्रुप बीसाठी सुद्धा लागू आहे. BMS BHMSच्या तिसऱ्या राऊंडचा नियम असा आहे की मिळालेलं कॉलेज तुम्हाला घ्यावंच लागेल. तुम्ही नाही घेतलं काही फरक पडणार नाही, परंतु तुम्ही या ग्रुप बीच्या बाहेर जाणार, म्हणजे राऊंडच्या प्रक्रियेच्या बाहेर जाणार. त्यामुळे कॉलेज विचारपूर्वक टाका. काही नवीन कॉलेजेस ॲड झाले आहेत, त्या संदर्भातले व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केले आहेत, तेही कॉलेज तुम्ही तुमच्या लिस्टमध्ये ॲड करू शकता आणि तुमच्या तुमच्या पद्धतीनं चॉईस फिलिंग करून ॲडमिशनसाठी प्रयत्न करू शकता. सो महत्त्वाची अपडेट, MBBS BDSचा राऊंड महाराष्ट्राचा लवकरच जाहीर होईल. MCCचा राऊंड MBBS BDSचा तो तिसरा राऊंड म्हणता येईल आपल्याला, तर तो जाहीर झालेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या तिसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, त्यांचं MBBSचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.